Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. भोसरी विधानसभेचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांना राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षाचे अजित प अजित गव्हाणे यांनी एक धक्का दिल्याचं असल्याचं दिसून आलं. भाजपचे माजी क्रीडा सभापती लक्ष्मण सस्ते यांनी भाजपला रामराम करत तुतारी फुंकण्याचा निर्धार घेतला आहे. याचीच परिणती मोसी परिसरात झाली आहे. गव्हाणे यांच्या प्रचारात लक्ष्मण सस्ते यांनी पुढाकार घेतला असून त्यामुळे मोसी परिसरात भाजपला मोठा धक्का बसला असल्या असल्याचं मानलं जात आहे. भोसरी विधानसभेचे प्रचाराला वेग आला असून प्रचाराची रंगत वाढत असताना भाजपाला मात्र मोठा धक्का बसत आहे. भोसरी विधानसभेचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांचे कट्टर समर्थक, क्रीडा समितीचे सभापती व माजी नगरसेवक लक्ष्मण सस्ते यांनी लांडगे यांना रामराम करत अजित गव्हाणे यांना पाठिंबा दिला आहे. याच पार्श्वभूमीवर लक्ष्मण सस्ते हे गव्हाणे यांच्या प्रचारात उतरल्याचे दिसत आहे. मोसी भागामध्ये सस्ते कुटुंबियाची मोठी ताकद आहे. सस्ते कुटुंबियाकडून गव्हाणे यांना पाठिंबा मिळाल्यामुळं या गावात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार प पक्षाची ताकद वाढल्याचं म्हटलं जात आहे. लक्ष्मण सस्ते याचप्रमाणे आणखीही पदाधि पदाधिकारी गव्हाणे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. याबाबत लक्ष्मण ग सस्ते म्हणाले की अजित गव्हाणे हे सुसंस्कृत, सुशिक्षित आणि या शहराशी नाळ जोडलेले व्यक्तिमत्व आहे. गव्हाणे कुटुंबातील तिसरी पिढी या भागाचे प्रतिनिधित्व करत असून भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या गरजा नक्की कोणत्या आहेत हे त्यांना माहीत आहे. स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना त्यांनी शहरातील अनेक पूल, ग्रेड सेपरेटर, पाण्याच्या टाक्या ते यांचे नियोजन केले. अनेक कामे मार्गी लावताना कोणत्याही बाबतीत त्यांच्या कामावर गालबोट लागलेलं नाही. सुसंस्कृत नेता म्हणून आम्ही त्यांचे नेतृत्व मान्य केलं आहे. मोसीसारख्या मोठ्या प्रमाणात विकसित होत असलेल्या भाग आजही मूलभूत गरजांनी वंचित आहे. खड्डे, रस्ते, पाणी, वीज यावर मार्ग काढून आम्हाला चांगल्या सुविधा हे करू शकतात. त्यांच्याकडे कामाचा दृष्टिकोन आहे, म्हणून त्यांच्या प्रचारासाठी आम्ही मैदानात उतरलो आहेत. माझ्याप्रमाणे अनेक कार्यकर्ते आज मतदारसंघात तुतारी फुंकण्याचं काम ताकदीने करणार आहेत.
स्थायी समितीचे माजी अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी मोशी परिसरामध्ये प्रचारार्थ आघाडी घेतली असल्याचं पाहायला मिळत आहे. गावठाण आणि नव्याने विकसित होत असलेल्या हाऊसिंग सोसायटी या सर्व भागामध्ये महत्त्वाचे आहे. माजी नगर माजी नगरसेवक लक्ष्मण सस्ते यांचा पाठिंबा मिळाल्याने गव्हाणे यांनी या भागात ताकद वाढत आहे. एकीकडं विद्यमान आमदार महेश लांडगे यांना हा मोठा धक्का मानला जात असतानाच मोशी परिसरात तुतारीचा आवाज चांगलाच घुमणार असल्याचं बोललं जात आहे, अशी माहिती पिंपरी चिंचवड प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.